Rahaupdatenews.
Chalisgaon शहरात अवैधरित्या सट्टा आणि जुगार खेळताना सात जणांना चाळीसगाव शहर पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून जुगाराचे साहित्य आणि रोकड जप्त करण्यात आल्याने जुगाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली शहरात शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी शहरात चोरून लपून चालवले जात असलेले अवैध जुगार क्लब, सट्टा, गावठी दारू, गांजा अशा अवैध धंद्याची बिमोड करण्यासाठी ॲक्शन वॉश आउट घेतले आहे. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध जुगार खेळ खेळणाऱ्या व खेळवणाऱ्या असल्याबाबत माहिती पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यावरून चाळीसगाव शहरातील अवैध धंदे समूळ उच्चाटन या विशेष मोहिमेदरम्यान तेरा रोजी अवैध धंदे चालवणारे सकाळी अकरा वाजता पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस कर्मचारी टीम यांच्या पथकाने शहरात पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या गोपनीय माहिती आधारे सट्ट्याचे आकडे व रोख पैसे स्वीकारून कल्याण मटका नावाचा सट्टा जुगारचा खेळ खेळताना व खेळवताना आढळून आले. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.